नमस्कार, Archana kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मुंगाच्या डाळीची खिचडी बनवणार आहोत. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. तांदूळ घेतलेले आहेत मी एक वाटी. तांदूळ कोणतेही चालतील. आवश्यकतेनुसार मुंगाची डाळ घेतलेली आहे. हळद, मीठ, मिरच्या, मोहरी, जिरे आणि तेल. सुरुवातीला आपण तांदूळ आणि डाळ एकत्र करूया. डाळ तुम्ही तुमच्या आवडीने घेऊ शकता, मी थोडीशी जास्त घेतलेली आहे. आता आपण याला तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा, तीन पाण्याने धुवून घेत आहे. हे बघा, तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता आपण या गंजामध्ये तेल टाकायचं आहे. आता तेल गरम नाही होऊ द्यायचं आहे आपल्याला, हळद टाकायची आहे तशीच. हे बघा, म्हणजे आपल्या खिचडीला छान असा कलर येईल. आता या वाटीने मी पाच वाट्या पाणी टाकत आहे. तुम्ही जर कुकरमध्ये बनवाल तर त्याच्यामध्ये तुम्ही तीन वाट्या पाणी घेतलं तरी चालेल, पण मी या गंजामध्ये बनवते तर मी पाच वाट्या पाणी घेत आहे. गंजामधली ही खिचडी जी आहे ही खूप छान लागते, त्याच्यामुळे मी गंजामध्ये बनवत आहे. हे बघा, आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपण तांदूळ आणि डाळ जे आहे ते धुवून घेतलेलं ते याच्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला. हे बघा, आता आपण याला मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेते. आता आपण याला पंधरा मिनटं झाकण ठेवून देऊया याच्यावरती. हे बघा, पंधरा मिनिटाच्या नंतर हे असं आपलं शिजलेलं आहे, छान असं मोकळं मोकळं झालेलं आहे. आता थोडंसं आपण याला आणखी शिजवूया. हे बघा, छान अशी आपली ही खिचडी जी आहे ती तयार झालेली आहे. आता मी याला बाजूला ठेवते. आता या कढईमध्ये आपण तडक्यासाठी तेल टाकूया. तेल गरम होऊ देऊया. आता आपण याच्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकूया. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आता मोहरी आणि जिरे टाकूया आपण.
आणि ह्या मिरच्या आहेत, ह्या मिरच्यासुद्धा टाकायच्या आहेत आपल्याला याच्यामध्ये मोडून. हे बघा, आपला तडका जो आहे तो तयार झालेला आहे. आता मी खिचडी घेते एका याच्यामध्ये. हे बघा, आणि हा तडका आपल्याला या खिचडीवरती टाकायचा आहे. छान लागते मिरचीचा तडका या खिचडीवरती, खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. हे बघा, अशा पद्धतीने आपली ही मुंगाच्या डाळीची खिचडी जी आहे ती तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.